त्यांचं जाऊ द्या शरद साहेबांना. शरद साहेब घ्या आमचं.
ए हे धर बरं.
दादा, शरद पवारांनी असं म्हटलंय की 50%ची मर्यादा वाढवून केंद्र सरकारने आरक्षण द्यायला अडचण काय? तर 50%ची मर्यादा तोडली गेली तर
नाही, या मागणीचं एक प्रकारे चांगली मागणी पण आहे, दुसऱ्या प्रकारे शंकास्पद आहे. मराठ्यांना अगोदर तुम्हाला 50% आरक्षण, त्यानंतर तुम्ही मर्यादा तुम्हाला 200% वाढवा नाही तर 500% वाढवा, आम्हाला पण निवडणुकीच्या तोंडावरती हे विषय काढू नका. हा विषय आचारसंहिता लागायच्या आत होणार आहे का, हा आमच्यासाठी महत्वाचा आहे. दुसरी गोष्ट, हे होत असताना मराठ्यांना अगोदर तुम्ही 70% आरक्षणात घेणार का 60%च्या, तर आम्हाला मान्य आहे. तुम्ही म्हणताल मर्यादा वाढवू आणि मराठ्यांना ओबीसीत आरक्षण देऊ असे शब्द वापरणार, गोरगरिबांना असं वाटणार ओबीसीत आरक्षण द्यायला तयार आहे, मग पाटील कसं काय सहमती देत नाही? तर हे निव्वळ फसवा फसवी, हे दोघं बी एकच आहेत. हे मराठ्यांना दिशाभूल करायचं काम. तुम्ही ओबीसीत आरक्षण देणार म्हणणार मर्यादा वाढू. आमचं म्हणणं असं आहे, अगोदर मराठ्यांना 50% आरक्षणात ओबीसी आरक्षणात घ्या आणि नंतर मर्यादा वाढवा. तुम्ही असं न करता तुम्ही काय करता, निवडणूक झाल्यावर आम्ही मर्यादा वाढवून मराठ्यांना ओबीसी आरक्षण देऊ असं म्हणणार आहे. ही चाल चालणार नाही. निवडणूक झाल्यावर कोणी कोणाचं नसतं, कोणी देत नसतं, फक्त बहाणेबाजी, खोटं बोलण्याची पद्धत. त्यामुळे आमचा या गोष्टीवर विश्वास नाही. मागणी केली ती कौतुकास्पद चांगली सुद्धा आहे, पण अगोदर तुम्ही मराठ्यांना ओबीसी आरक्षणात घेणार का, 50%च्या आत घेणार का, हे आमच्यासाठी आधी महत्वाचं आहे. नंतर मर्यादा वाढवा. आणि आम्ही कधीच शब्द मानणार नाही, आम्हाला या गोष्टी मान्य नाही.
ओके, एकच प्रश्न होता, बाकी विचारा.
पाटील, आज मंत्रालयाच्या संरक्षण जाळीवर उड्या घेऊन आदिवासी आमदारांनी आंदोलन केलेलं आहे. त्यामध्ये नरहरी झिरवळ आहे, इतर काही आदिवासी आमदार आहेत आणि तुम्ही गेल्या 13 महिन्यापासून मराठा आमदारांना आवाहन करताय की आरक्षणासाठी लढा, मंत्रालयाच्या प्रवेशद्वारावर आंदोलन करा, पण त्यांनी त्या काळातही केलं नाही, सध्याही तुम्हाला ते गांभीर्याने घेत नाही. काय आव्हान करा?
बरोबर आहे, नाही लक्ष देत नाहीत मराठ्यांचे काही आमदार, काही मंत्री, काही खासदार, काही मंत्री नाही लक्ष देत. पागलं ना पिढ्यानं पार गोरगरिबांना त्यांना मोठं केलं, प्रॉपर्ट्या झाल्या, पैसा झाला, पोरं झाले, लेकरं बाळं झाले, बायका आहेत, सगळ्या गोष्टी करतात, त्याचे टापटीप पैसे खायला आहेत, मोठा खायला आहेत, पुढं बसून खाते, ते बाथरूमात खाते, संडास बाथरूमात बसून खाते, काही कुठं खायला त्यांना फक्त मरणाचा पैसा गरिबाच्या जीवावर कमी गरज नाही गरिबाची. तर त्यांना गरज ते फार जातवान आहेत. ते झिरवळ साहेबांनी ते बाकीचे बांधव आमदार आंदोलन करतात, ते फार जातवान आहेत. त्यांना अगोदर जात विचारत ते काय म्हणतायत, मला जातीनं मतदान केलंय म्हणून मी इथं आलोय, त्यांनी मतदान केलं नसतं मी इथं आलोच नसतो. त्यामुळे पक्षाने मला कोणतं मंत्रिपद दिलं याला किंमत नाही, आधी माझ्या जातीला किंमत, त्याला जातवान म्हणतात. आमच्यात काही जातवान नाही, त्यांना त्याचा पक्ष लागतो, गरिबाची गरज आहे. त्यावेळेस त्याला बुक्का लावणार आहे मराठा, बुक्का आउट.
ओके, दोनच प्रश्न होते ते.
दोनच होते.